नमो शेतकरी योजना निधी वाटपाचा ऐतिहासिक दिवस. शेतकरी मित्रांनो, आजचा दिवस महाराष्ट्राच्या कृषी इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल, कारण राज्यातील 93 लाख शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात आनंदाचा हप्ता जमा होत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आपण सर्वजण ज्या क्षणाची वाट पाहत होतो, तो क्षण अखेर आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी तब्बल 2000 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे. हा निधी केवळ कागदावर नसून आज प्रत्यक्ष बँक खात्यावर वितरित केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, विचार करा, एका बाजूला केंद्राचे 2000 रुपये मिळाले आहेत आणि आता राज्याचे 2000 रुपये येत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या हातात एकाच वेळी 4000 रुपयांचे पाठबळ मिळत आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पत्रक परिषदेत स्पष्ट केले आहे की हा पैसा थेट बँक खात्यावर म्हणजेच DBTद्वारे जमा होणार आहे. या प्रक्रियेत कुठेही भ्रष्टाचार होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली गेली आहे. हा पैसा तुमच्या घाम गाळलेल्या मेहनतीचा सन्मान आहे. जर तुम्ही पेरणीच्या तयारीला लागला असाल, तर हा निधी तुमच्यासाठी खूप मोलाचा ठरणार आहे.